You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. मुंबईमध्ये झालेल्या फ्लेक्स बोर्डच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. यामध्ये मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी झाल्याचे पाहावयास मिळाले. तर ahmednagar शहरात देखील मोठ्या प्रमाणात अनधिकृत फ्लेक्स आणि टेक्चर्स निदर्शनास येत आहेत. महापालिकेच्या नवीन जी आर प्रमाणे चाळीस बाय तीसची परवानगी देण्यात आली आहे. मात्र महापालिकेच्या नियमांचे उल्लंघन होत असल्याचे ahmednagar शहरामध्ये विविध ठिकाणी पाहायला मिळतंय. यामध्ये डीएसपी चौक, पत्रकार चौक, प्रेमदान चौक, सक्कर चौक, स्टेट बँक चौक आदींसह ahmednagar शहरातील प्रमुख ठिकाणांवर महापालिकेने दिलेल्या नवीन जी आर पेक्षाही मोठ्या प्रमाणात फ्लेक्स आणि टेक्चर्स पाहायला मिळत आहेत. यामध्ये महापालिका आयुक्त पंकज जावळे यांनी पाच दिवसात फ्लेक्स आणि टेक्चर्स हटवण्याच्या सूचना केल्या आहेत. मात्र फ्लेक्स आणि टेक्चर्स मालक महापालिकेने दिलेल्या आदेशाचे पालन करतात की नाही याकडे मात्र आता संपूर्ण नगरकरांचं लक्ष लागलंय. तर या फ्लेक्स आणि टेक्चर्स मालकांवर महापालिका प्रशासन काय कारवाई करते हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या संदर्भातील अधिक माहिती पाहूयात पुढच्या भागात. Bureau report, A T V news, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.